ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय News18 Lokmat. क्यार चक्रीवादळ आणि सततचा पाऊस यामुळे कोकणातल्या भात शेतीचं अतोनात नुकसान झालंय. ऐन कापणीला आलेली पिकं जमीनदोस्त झाल्यानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास आज निसर्गाच्या कोपानं हिरावून घेतलाय. एकूण शेतीच्या 90% शेती वाया गेली असून अनेक गावात अजून पंचनामे सुद्धा झालेले नाहीयेत. त्यामुळे शेतकरी संतप्त आहेत. कोणत्याही परिस्थितीत सरसकट नुकसान भरपाई मिळाली नाही तर एकत्रित येऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. विशेषतः सिंधुदुर्ग जिल्हा क्यार चक्रीवादळानं अधिक प्रभावित झालाय. या भागातील बहुतांश शेती ही पावसात वाहून गेली आहे. दिनेश केळुसकर आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी. दिनेश, कधी नव्हे ते इतक्या मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये नुकसान झालेलं आहे. या सगळ्या नुकसानात शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी प्रशासकीय पातळीवर काय सुरू आहे आणि कशा पद्धतीने मदत कार्य सुरू आहे?
शेतकऱ्यांचं नुकसान तर इतकं झालेलं आहे की त्यांच्याकडे शब्द नाहीत ते सांगायला, कारण कोकणातला प्रमुख शेती म्हणजे भात शेती आणि जी त्यांची वर्षभराची बेगमी असते ही शेती आधीच सतत पडणारा जो पाऊस म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये झालेली अतिवृष्टी, त्यानंतर पुन्हा परतीच्या पावसाचा तडाखा आणि नंतर त्यानंतर आलेलं हे क्यार चक्रीवादळाचा प्रभाव, यामुळे ऐन कापणी आणि दिवाळीच्या हंगामात जी कापणी असते दसरा आणि दिवाळीच्या दरम्यान, त्या कापणीलाच एवढा पाऊस होता की शेतामध्ये सबंध पाणी भरलं आणि तयार झालेलं भात पीक सगळं वाहून गेलं. आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं जो एक त्यांना एक यावेळी तर शेती खूप चांगली झालेली होती, शेतकरी सांगत होते खूप आनंद त्यांना झालेला होता की चांगलं पीक हाती येईल, पण हेच पीक हिरावून घेतलं गेलं आहे. आणि त्यांची मागणी अशी होती की किती दिवस भात असं शेतात ठेवायचं पडलेलं, पंचनामे करा, परंतु पंचनामे करणाऱ्या प्रशासकीय यंत्रणा सगळी या निवडणुकीच्या कामात व्यस्त होती. त्यानंतर सुद्धा आता निवडणुका होऊन गेल्यानंतर सुद्धा जो आता काळ आहे या काळात सुद्धा अजूनही प्रशासन शेतापर्यंत पोहोचत नाहीये पंचनामे करायला आणि त्यामुळे शेतकरी हवालदिल आहेत. भात तसंच किती दिवस ठेवायचा, कारण ते कुजून जातंय, थोडंफार जरी मिळालं तरी आम्ही घेऊन येतो म्हणून असं म्हणून नाईलाजाने आता शेतकरी पडलेलं भात उचलून घ्यायला निघालेले आहेत. आणि त्यांची एकूण मागणी आहे की पंचनामे कराल तेव्हा कराल, परिस्थितीची कल्पना तोपर्यंत आम्ही भात घेऊन गेलेलो असेल घरी तरी सुद्धा, त्यामुळे सरसकट नुकसान भरपाई आम्हाला द्या, एकूण जी संबंध जिल्ह्यातली नुकसान भरपाई त्याचा एक दर निश्चित करा, भात शेतीचा दर गुंठ्यामागे, आणि सरसकट नुकसान भरपाई सर्व शेतकऱ्यांना द्या, अशी मागणी करायला आता शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. तशा बैठका आता त्यांच्या संपन्न होत आहेत आणि एक मोठं जर आंदोलन जर या सरकारने 15 दिवसात त्यांना काही दिलं नाही तर मात्र मोठा शेतकऱ्यांचा उद्रेक रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोन्ही जिल्ह्यात होणार आहे. परंतु आज आदित्य ठाकरेंचा जो दौरा होता, काल खरं तर होणार होता, आज होणार होता शेती नुकसानी पाहायला, तोही आता रद्द झालेला आहे. त्यामुळे प्रशासनाकडे किंवा सरकारकडे ही कैफियत मांडणारा वाली कोण आहे? नवनिर्वाचित आमदार त्यांच्या बैठकांमध्ये बिझी आहेत, त्यांनी आश्वस्त केलंय की नुकसान भरपाई देऊ, पण मग कधी मिळणार आणि कशी मिळणार आणि किती मिळणार ह्या प्रश्नाने शेतकरी चिंतित आहेत.
नक्कीच, आणि शेतकऱ्यांना या सगळ्या परिस्थितीमध्ये मदतीचा हात देणं गरजेचं आहे. राजकीय नेत्यांनी थोडं भानावर येऊन या सगळ्या संदर्भात उपाययोजना कराव्यात. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. इकडे बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीसह संयुक्त maharashtra झालाच पाहिजे ही मागणी करत गेली 63 वर्ष सीमावासीय maharashtraत येण्यासाठी धडपडतायत आणि हेच सीमावासीय उद्या म्हणजे 1 नोव्हेंबर रोजी बेळगावसह सीमा भागात कडकडीत काळा दिन पाळणार आहेत. 1 नोव्हेंबर 1956 रोजी भाषावार प्रांत रचनेमध्ये बेळगाव आणि सीमा भाग हा कर्नाटकमध्ये समाविष्ट करण्यात आला. उद्या एकीकडे कर्नाटक राज्याचा राज्योत्सव साजरा होत असताना सीमा भागात मात्र सीमावासीय कडकडीत काळा दिवस पाळणार आहेत. उद्या सकाळी सीमावासीय बेळगाव शहरातून मूक रॅली काढणार असून या रॅलीला अजून तरी परवानगी देण्यात आलेली नाहीये, पण ही रॅली काढण्यावर सीमावासीय ठाम आहेत. maharashtraनं आमचा तिबेट केला असून सीमा प्रश्न सोडवायला maharashtraतले नेते आग्रही नाहीत अशी टीका दैनिक तरुण भारतचे संपादक किरण ठाकूर यांनी केली. याच बातमीसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर इतर काही बातम्या, कुठेही जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.